नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 30 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,300 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 258 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 10,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 400 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 50 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 10,600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 532 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,080 रुपये क्विंटल.